अमेरिकन अंतराळ संस्था नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर अखेर 9 महिन्यांनंतर पृथ्वीवर परतले. फ्लोरिडाच्या समुद्रकिनाऱ्यावर त्यांचे यशस्वी लँडिंग झाले. एलॉन मस्क यांच्या स्पेसएक्सच्या ड्रॅगन यानाच्या साहाय्याने ते पृथ्वीवर परतले. सुनीता विल्यम्स या मूळच्या भारतीय वंशाच्या असल्याने हा ऐतिहासिक प्रसंग तमाम भारतीयांना अभिमानास्पद व प्रेरणादायी आहे. आलेल्या बिकट संकटाला धैर्याने, संयमाने, साहसाने सामोरे जाण्याची प्रेरणा यातून निश्चितच मिळेल. या संदर्भात येत्या तरुण विद्यार्थी विद्यार्थिनींना या गोष्टीची जाणीव व्हावी म्हणून चांदवड तालुक्यातील भाटगाव येथील नूतन माध्यमिक विद्यालय, जिल्हा नाशिक या शाळेचे कलाशिक्षक देव हिरे यांनी रंगीत खडूच्या माध्यमातून शाळेच्या दर्शनी फलकावर सुनीता विल्यम्स यांच्या कार्याला सलाम केला आहे.
तर हे फलक रेखाटन जे केलं, काय म्हणून केलं आणि कशाकरता केलं?
दिनांक 19 मार्च रोजी अमेरिकाच्या नासाच्या अंतराळवीर सुनीता विल्यम व बुच विल्मोर यांचं अत्यंत अडचणीने पुन्हा एकदा आपल्या पृथ्वीवर आगमन झालं. ही संपूर्ण जगासाठी आणि त्यातल्या त्यात भारतासाठी खूप महत्त्वाची बाब आहे. त्यातल्या त्यात सुनीता विल्यम्स या भारतीय वंशाच्या असल्यामुळे भारतीयांसाठी तो एक अभिमानाचा असा भाग आहे. हे जे फलक रेखाटन केलेलं आहे ते विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी अशासाठी आहे की अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये अंतराळामध्ये गेली 9 महिने त्यांनी अत्यंत वाईट परिस्थितीत ते कसे काढले असतील आणि त्याच्यावरून एक असा संदेश जातो की कितीही बिकट परिस्थितीमध्ये माणसाला जर संयम असला आणि धैर्य असलं तर विजय निश्चितच होतो. म्हणून संयमाने कोणत्याही गोष्टीला तोंड जर दिलं तर विजय निश्चित आपला आहे. हाच संदेश या फलक रेखाटनाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न आहे. आणि त्यातल्या त्यात सुनीता विल्यम यांचं अभिनंदन आपल्या पृथ्वीतलावर करण्यात आलेलं आहे संपूर्ण जगातर्फे. त्यामुळे आमच्या फलक रेखाटनाच्या माध्यमातून एक त्यांचं अभिनंदन पण या माध्यमातून मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.